महापालिका निवडणुकांच्या तोंडावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, या प्रश्नाचं थेट उत्तर आता शरद पवारांनी दिलं. जे भाजप सोबत गेलेत त्यांना आपण सोबत घेऊ शकत नाही, तसंच सत्तेसाठी संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत देखील आपण जाऊ शकत नाही, शरद पवारांनी स्पष्ट केलं. pimpri-chinchwad च्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये ते बोलत होते. फक्त gandhi, nehru, phule, shahu, आंबेडकरांच्या विचारांसोबतच आपण जाऊ शकतो अशी भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. आता राजकीय पंडितांकडून शरद पवारांच्या वक्तव्याचे वेगवेगळे अन्वयार्थ काढले जात आहेत. अजित पवारांना सोबत घेण्यास शरद पवारांनी स्पष्ट नकार दिलाय, हा त्यातला एक अर्थ आहे. दुसरा अर्थ म्हणजे अजित पवारांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात असं वाटत असेल तर त्यांनी भाजपची साथ सोडायला हवी, असं तर शरद पवारांना अधोरेखित करायचंय का, या अनुषंगाने देखील या वक्तव्याकडे पाहिलं जात आहे. तर pimpri-chinchwad च्या कार्यक्रमात शरद पवार नेमकं काय म्हणाले बघूया.
सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका, इथं आपण सगळ्या जागा लढू. आपल्याबरोबर तुम्ही येत असेल विचारांनी, कार्यक्रमांनी, पिंपरी चिंचवडच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील त्यांच्याशी नेते मंडळी विचारविनिमय करतील.
तर शरद पवारांनी भूमिका स्पष्ट केल्यावर सगळ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे ajit pawar काय बोलणार याची. मात्र अजित पवारांनी प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं म्हणत पत्रकारांना सविस्तर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.